हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. हा का भावा बहिणींना काटतोय कांदा. सकाळची सहाला आलोया, बसलोय काटत कांदा पाक जाता चार पाच वाजत आल्या तरी कांदा काटतोय. आता झालाय बघा, आता निघालोय घरी. आता दुसरा अनेक घ्यायचा आहे, आता हे संपला आज भावा बहिणींना. आता मग मला लय त्रास होतोय भावा बहिणींना उन्हाने, पण काय करायचं. काढला आता संपला, ही शेवटचंच कॅरेट आहे.
काय लाव काय लावलं?
आता कसं आहे भावा बहिणींनो, हे काय बुड्ड्या सुड्ड्यांनी घेतलेला म्हाताऱ्या कोताऱ्या बी काढत्या त्या कांदा हे. पण आता आपण त्यांच्यापेक्षा काय म्हातारा आहे असं पोटाला लागतंयच की सगळ्याच्या, म्हाताऱ्याच्या बी लागतंय, तरण्याच्या बी लागतंय भावा बहिणींनो. आता जावं घरी, आता आंघोळ पांघोळ करावे भावा बहिणींनो. लय कांद्याचा वास गांजार येतो, झोपसुद्धा येत नाही. मग आता जायचं घरी, आंघोळ पांघोळ करायची आणि मग तिथनं सगळं स्वयंपाक पाणी. पोराने पाणी आणलं गरम जारच, लगेच तापतंय अहो बाटलीत पाणी. पाणी पिऊन पिऊन जीव जाया झालाय. नक्कन हिन गेले नुसता कांदा वडून वडून भावा बहिणींनो. काय करायचं, चला चाललोय आता घरी आम्ही.
झाले.
बघा भाऊ बनवून कांदा एंड जा एंड केला बघा. हे काय दिसतंय का तुम्हाला? तो का तिकडं सारण्यासाठी तिकडे तिकडं कांड टाकतात बघा कांड.
ढिगारा दाखव की सगळं
त्यांना माहिती ना नाही होता कांदा.
वाढवायचा
कांदा आहेत भाऊ बहीण.
एवढा कांदा आहे म्हणाव कालच्या.
एवढं काढला कांदा कालपासून. आहे पण त्या पाकाळले होते भाऊ बहिणी म्हणल्यावर हाय घरी म्हणलं चला म्हणलं नाही थोडं करू म्हणलं मदत भाऊ बहिणींना. असं टाकतात कांदा. हे तर का ठेवलंय कोणी? कुठे कुठे ठेवलंय ते? ए चिवडा ग बस. निमट ठेवलं ठेवून आले व्हिडिओ. भाऊ बहिणींना अजून राहिलेले काटाचा कांदा त्यांचं राहिलं ते घेतलं पोरांनी कांदा काटाय घेतलं ते. ए वटरा चिवडा.
भाऊ बहिणी सारंग्या म्हणजे सारंग्या नाही बरं का, काय टाकलंय कांदा टाकलाय खाली. कसलाय माल मला का नाही.
झालं होय.
झालं का आमचं एंड केलं आम्ही.
किती काढलं
पाच बेड झालं आमचं पाच.
कालपासून?
हां आज काढलं तीन आणि काल काढलं दोन, पाच बेड झालं आमचं. हाय आम्ही तस वर का लवकर बसतो इथं, इथं बसतो म्हणलं नाळा बशी नको. कांदा हो का
माझे पैसे घेऊन ये.
तिकडून सरंग लागली या. ए गप्प चमक हे चमक
गुलाबजामुन.
मुंडा
त्यांचे हाय की हाय दुकान. तुमच्या वेळी नाही रावण्यात घरी, तुमच्या वेळी नेत नाही म्हणलं घरी आम्ही.
त्या पमनाच्या तर लय गेलं.
पाणी आहे की पाणी थोडं पे
ठेवू काय ते कॅरेट वर ठेवलंय मालकीनला.
पाणी
पाणी पिते जास्त गार आता हाय.
मला दे का तांब्यात पाणी खवळून. भाऊ बहिणींना कोण लागतंय का नाही? मापाच्या बाहेर होत लागतंय बघा, लय ऊन लागतंय या. असल्या उन्हामध्ये काम सोपं नाही बरं का, काम करायचं लय मुश्किल आहे. मग आता नको नको बाबा होत होत होतं पण म्हणलं कशाला तेवढंच म्हणलं होतं दहा दहा पाच रुपये होते तर या कशाला म्हणलं ते बडवायचं आहे का नाही. आलं कांदा काढा, कांदा समजा झालं बघा. तिकडला कांदा काढला, आता इकडला कांदा वाप काढलं.
उद्या दुसरा घ्यायचा आहे.
आता उद्या अजून कांदा घ्यायचं, रवा चालू करायचा कांदा काढायला रविवारपासून रविवार. लय पाणी करा भाऊ बहिणींना.
लावली गाडी आपली. लय तापले तापले नाही एवढ्या आता गाडी. बाबांना गाड्या मागितल्या तापली होती. इथनं वाटच ना जायला गाडी घेऊन. गाडी सापतायला भाऊ बहिणींनो पुढल्या महिन्यात.
आज तीन काल दोन.
आज तीन काल दोन झालं, तेवढं ना झालं, मी आलं म्हणून झालं.
हा
हो आमचं यूट्यूब चॅनल आहे ना,
ते कांद्याचं हे दाखव.
धावलंय की त्यांना. अजून म्हणतोय भाऊ बहीण आम्हाला काय तिथं धावतोय पाचशे वेळा, आम्हाला माहितीच नाही वय कांदा कसं काढतंय ते कसं नाही ते.
तुम कुणाच्यात आहेत कुणाच्यात नाही, कुणाला शेती आहे कुणाला नाही म्हणावं.
शेतकरी बिले असतील
मग बघा खेड्यात असं असतं भाजी.
समजा पटांगण समजे पाच दहा एकर असेल पटांगणी, त्यात फक्त ते घ्यायचं राहिले फक्त लोटांगण घ्यायचं लोटांगण पटा पटांगणामध्ये
काल दोन आज तीन ना.
हम्म.
दोन
पाच बेड झालं पाच. तिकडं गाड्या करतो भाऊ बहिणींना काटा
चौदाशे पंचवीस.
कसं काय
आजचं दोनशे पंच्याहत्तर आणि तीनशे.
ही कमी आहे काय?
हा ही पंचवीस रुपये कमी. सुट्टा आहे का?
नाहीत की
पंच्याहत्तर रुपये कोणापाशी देत द्यायचा?
मी माघारेल की घेऊन.
घरी येऊन देतील ना?
हो तुमची देतो का
पंच्याहत्तर रुपये.
बाबा मग काम केलं का असं पैसे भेटतात बघायला. एवढं ऊन घेतलं पण शेवटी एंडच केला बा काम आणि पगार बी लगेच झाला.
चाललो घरी आता.
तेवढंच काय होतं भाऊ पण पोटा पाण्याला होतात खायला प्यायला पैसे. चाललो घरी.
चला की मग,
चला जाऊ की.
चला की मग, कशाला बसलाय?
बसलोय वाय दमलोय आम्ही.
अहो वनात काम करू वाटत नाही, ऊन लय असल्यावर लय दुपारचं हे असं असल्यावर बरं वाटतं थोडं, पटा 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 उरकतं ना. चला भाऊ बनन ना मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. त्याला भेटू आता व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye bye. काय बसले तिकडं काय करते विचार.
उद्या कुठं जायचं ते?
उद्या शनिवार असेल,
घ्यायचा कांदा अजून काढाय दुसरे.
घेतलं जायचं रविवारपासून.
हा.